ग्रँडमास्टर सुनील खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी येथे अष्टपैलू व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं यावेळेला युवक युवतींना वेगवेगळ्या व्यक्तिमत्व विकासाचे दडे देऊन विविध प्रकाराची माहिती देऊन त्यांना कौशल्याचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे या शिबिराची सांगता नुकतीच झालेली आहे या शिबिराचं उद्घाटन अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळेला तरुणांना विविध लाठीकाठी व प्रशिक्षण तलवारबाजी हार्स रायडिंग इत्यादी प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं या प्रशिक्षणासाठी विविध भागातील तरुण तरुणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या तरुणांना मार्गदर्शन करून त्यांच्यामध्ये क्रीडा प्रेम राबवण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेले होते याबरोबरच येथे तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेले होते हे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी विविध भागातील मान्यवर उपस्थित होते यामध्ये तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतलेला होता तरुणांमध्ये व्यक्तिमत्त्वाचा विकास करण्यासाठी हे शिबिर अत्यंत उपयुक्त आहे आणि या शिबिराचा लाभ अत्यंत भाग दुर्मिळ भागातील लोकांनी घ्यावा आणि तरुणांनी आपल्या राष्ट्रभक्ती प्रेम वाढवण्यासाठी या क्रीडा प्रकाराचा उपयोग करून घ्यावा जीवनामध्ये आत्मसंरक्षण करण्यासाठी या शिबरातील प्रात्यक्षिकांचा आणि त्यांच्या कला कौशल्याचा का उपयोग करून घ्यावा असे यावेळेला बाळासाहेब कोळेकर यांनी सांगितलेलं आहे यावेळेला सुनील खताळ यांनी विविध अनुभव यामध्ये मुलांना सांगितले आणि कशा पद्धतीनं जीवनामध्ये यशस्व व्हावं हे सांगितलं सुद्धा मध्ये अनेक मुलं घडवत्या चांगले अधिकारी आहे साफी होण्यासाठी प्रत्येकाला मार्गदर्शन करून मी तर स्वतः मोठा नाही गरीबच कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला आहे मला सुद्धा महाराष्ट्र शासनाने माझी माझ्या माग तन मनाने ताकद उभी करावी चांगल्या पद्धतीचं जे मार्गदर्शन करतो संस्था घडवतो किंवा गरीबाची मुलं देऊन दुबळ्याला आश्रम देतो अशा पद्धतीचं त्या संस्थेला तन हाताने महाराष्ट्र शासनाने मदत करावी असं मला वाटतं बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करून माझं छोटंसं मनोबल पूर्ण करतो जय जय महाराष्ट्र म्हणतात तुझा हे तुझ्या जीवनाचा शिल्पकार तसा आईवडिलांनी जन्म दिला देवाचा आशीर्वाद डोळ्यापुढे असला पाहिजे हा उद्देश डोळ्यापुढे ठेव जोपर्यंत जो जीवनात जोपर्यंत मी ही कला आत्मसात करतोय आजपर्यंत लाखो मुलं शिकवल्यात अधिकारी पण बनवल्यात काय क्लासवून अधिकारी कलेक्टर येतं डेप्युटी शीओ येतं डॉक्टर येतं वकील येतं इंजिनियर येतं सर्व क्षेत्रात मुलं घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू सैनिक क्षेत्रात सातशे बहात्तर मुलं मिलिटरी पोलीस क्षेत्रामध्ये सुद्धा कार्यरत आहेत तर सुद्धा आता भरती झाल्या आहेत चांगल्या चांगल्या चांग क्षेत्रात इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत या पृथ्वीताला मी जीवन जगतो तोपर्यंत महाराष्ट्र शासनाने लाखो मुलं ज्यांनी घडवल्यात खेळाडूला कदर आज आमच्या महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री माझी मुख्यमंत्री चालूचे मुख्यमंत्री सुद्धा सातारा जिल्ह्याचे मी सातारा जिल्ह्यामधनच काम करतो लाखो मुलं घडवतो माझ्याकडे संस्थेपर्धण तर हाताने मायेचा हात फिरवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे पुढच्या काळामध्ये चांगल्या चांगले खेळाडूंना साथ दिली पाहिजे माझ्यासारखे वय वाढतच चाललेले भले पेन्शन योजनासारख्या एक नामवंत खेळाडूंना हा उपक्रमाची संधी दिली पाहिजे ज्यांनी आयुष्य घालवलं आणि इथून पुढचा सुद्धा काळ जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत लाखो मुलं घडव आणणं न तोटा धरती वाढवतो आम्ही उदारित्रेश खालची ज्याला आईवडील नाही अशी मुलं आजही महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानापर्यंत मोफत शिकवण्याचा प्रयत्न करतो आता सुद्धा कॅम्पला वेगवेगळ्या मुलांना आम्ही ट्रेनिंग दिल्या नाही माझ्या स्वतःच्या संस्थेचा प्रयत्न सुद्धा माफक घेतो जेवढं पेट्रोल लागते जेवढं गाडीला लागते जाणं येणं राहणं जेवणं ह्या पद्धतीचंच आम्ही मानस व्यक्त करत असतो आज जीवनामध्ये अनेक मुलं इथून भविष्यात सुद्धा घडवायच्यात श्रीमंताची मुलं शिकतातच भरपूर शहरातले पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी मुलं घडतात अकॅडमीची सोय आहे पण ग्रामीण भागातली मुलं शहरात गेल्यावर मलाही पैसा भरपूर मिळेल शहरात एक एक दोन दोन हजार रुपये माही मंथली फी आहे आपण आज तीनशे दोनशे चारशे नसली फी तरी फुकाट शिकवण्याचा प्रयत्न आजपर्यंत करतच आलो आहे इथून पुढच्या काळातसुद्धा करतोय मग ग्रामीण भागातली गावं खेडेगाव असं मुर्ते असेल मोरगाव असेल लोणीबापकर असेल बुलूंचं असेल वेगवेगळ्या भागामध्ये खंडाळा बारामध्ये तालुक्यातले जिथं दिन दुबळ्यांना सुविधा नाहीत त्या भागात आम्ही ट्रेनिंग घेण्याचा प्रयत्न करत असतो ट्रेनिंग ही शहरात चालतच असतं पण ग्रामीण भागातली मुलं देश तशी मुलं मी मिलिटरी पोलीस भरतीत चांगल्या अधिकारी क्षेत्रात घडवल्यात आत्तापूर्वी हिथून पुढच्या काळातुद्धा घडवण्याचा आमचा प्रयत्न करणार आहे शिर्डी साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज केलं याचा उद्देश जे काय बाबांचा आशीर्वाद तर मिळावाच पाठीशी खेळाचं पण नॉलेज मुलांना मिळलं पाहिजे आणि आम्ही असा कॅम्प घेतो अष्टकुल व्यक्तिमत्व शिबिराचा तर आनंद देतोयच प्रत्येकाला चाळीस प्रकारचं ट्रेनिंग घेतोय आणि गेले पस्तीस ते चाळीस वर्ष झाले घेतोय तिथून पुढच्या काळामध्ये जे आविषयी दिवाळीत सुद्धा आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करत असतो दिवाळीत सुद्धा आठ दहा दिवसाचा आमचा कॅम्प असतो पण अशा पद्धत केली सिद्ध सिद्धटेकला गेलो राजनगाव गणपती असेल नगर जिल्हा असेल सिद्धडे शनी शिंगणापूर असेल देवगड असेल अशा वेगवेगळ्या भागात पर्यटन स्थळाला सुद्धा आम्ही भेटी दिल्या अशा वेगवेगळ्या भागात मुलं तयार करण्याचा आम्ही मानस केलाय चाळीस प्रकारचं सकाळ संध्याकाळ मुलांना आम्ही सर्व प्रकारचं नॉलेज देत असतो नुसतं कराडीचं बोलणं लावता तायखोंदचं वळण लावता मुलांना ला सर्व भागात एम पी सी यू पी सी सैनिकमध्ये जाण्यासाठी सुद्धा स्टडी झाला पाहिजे असं व्याख्यान सुद्धा आपल्याच लोणंचे आपल्याच लिंबोडी गावचे बाळासाहेब खोलेकर तिथे शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला सदिच्छा भेट देऊन मार्गदर्शन केलं एवढंच काय महाराष्ट्र दिन त्या वेळेला होता त्यावेळेला माझ्या हस्ते साई गुरुकुल इंग्लिश मिडियम गोंदकर सरांची इंग्लिश मिडियम आहे त्यांनी माझ्या हस्ते झेंडा वंदनचा कार्यक्रम घेतला एवढं मान या शिर्डीच्या पुण्यनगरीमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य खेळाडूला देतात तसं इथून पुढच्या काळामध्ये जसं तालुका जिल्हा देश लेवलला मुलं घडवतोय लाखो मुलं घडवल्यात आतापर्यंत माझ्या जो प्रकारचं नॉलेज मुलांच्या मध्ये मिळलं पाहिजे हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून शिर्डी साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये देशात नाव हो। ज्या बाबांना तिथं जेव्हाही वाढलं नव्हतं त्याच लाखो लोक आज शिर्डीच्या पुण्यनगरीमध्ये घेतात आम्हालाही वाटतं साईबाबांचा आशीर्वाद मिळावा सर्व सुविधा तिथं होतात अशा या पुण्यनगरीमध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाइज केलातात आता नुकताच कॅम्प आमचा संपन्न झाला याच्यामध्ये आम्ही अष्टमुल्य व्यक्तिमत्व हॉर्स रायडिंग स्केटिंग नेमबाजी जुडो बॉक्सी लाटीकाठी ढानपाट्टा योग विद्या झुंबा डान्सही शिवकालीन कला शिवाजी महाराजांची लाटी गाठी तलवारबाजी योगा अशा वेगवेगळ्या पद्ध पारंपरिक पद्धतीच्या कला मुलांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न केला प्रकार घेतले काठीमध्ये सुद्धा डानचे प्रकार घेतले महाराष्ट्र ही संतांची भूमी रोज संध्याकाळी संभाषण कौशल्याचा विचार मुलांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न साईबाबांचा सा आशीर्वाद सबका मालिके एक अशी भूमिका डोळ्यापुढे ठेवून वेगवेगळ्या गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष झाले या भागामध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करतोय देशामध्ये जागतिक लेवलचं शहर बनलेलं ले आहे आपण सुद्धा त्या आप भागामध्ये मुलं न्यावीत तिथं वॉटर पार्कची सुविधा आहे साई तीर्थ